पंचवीस जुलैला यशश्री शिंदेची निर्घृण हत्या झाली. सत्तावीस जुलैला तिचा छिन्नविछिन्न अवस्थेतला मृतदेह पोलिसांना आढळला आणि त्यानंतर महाराष्ट्रासह देशभरात एकच जनआक्रोश पाहायला मिळाला. उरणची रहिवासी असलेली बावीस वर्षीय तरुणी यशश्री शिंदे हिच्या निर्घृण हत्येचं प्रकरण मागील आठवड्यापासून प्रचंड चर्चेत आहे आणि याच चर्चेमध्ये दोन महत्त्वाचे मुद्दे आता समोर येत आहेत. ते म्हणजे यशश्री शिंदेच्या अंगावर खरोखरच टॅटू होते का, त्यामध्ये दाऊदचं नाव होतं का, आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे यशश्री आणि आरोपी दाऊद शेख यांना जोडणारा दुवा मोहसिन. हे टॅटू नेमके कोणते होते? या दोन्ही प्रश्नांविषयी पोलिसांनी माध्यमांसमोर काही विशेष खुलासे केले आणि हीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सिद्धी, आपण पाहत आहात loksatta live. Police उपायुक्त अमित काळे यांनी सांगितलेल्या माहितीनुसार पंचवीस जुलैला जेव्हा दाऊद शेखने यशश्रीला भेटायला बोलवलं होतं तेव्हा त्याने आपल्याबरोबर एक चाकू सुद्धा नेला होता. याचा अर्थ असा की यशश्रीशी आयत्या वेळी झालेलं भांडण किंवा रागाच्या भरात त्याने तिचा खून केलेला नसून कट रचून केलेली ही हत्या आहे. यापूर्वी समोर आलेल्या माहितीनुसार असं सांगितलं जात होतं की यशश्री आणि दाऊदची भेट ही दोन हजार एकोणीसमध्ये झाली होती आणि तेव्हापासूनच त्यांची मैत्री, ओळख वाढू लागली होती. मात्र सध्या समोर आलेल्या माहितीनुसार यशश्री जेव्हा शाळेत होती तेव्हापासूनच दाऊद तिला ओळखत होता आणि यशश्रीने आपल्याशी लग्न करावं असा दाऊदचा हट्ट होता. त्यासाठीच दाऊदने यशश्रीचा पिच्छा सुद्धा पुरवला होता. तर यशश्रीच्या हातावरती दाऊद नावाचा टॅटू होता ही माहिती पोलीस रेकॉर्डमध्ये सुद्धा आहे. आता इथे प्रश्न हा उरतो की हे टॅटू यशश्रीने स्वखुशीने काढले होते की दाऊदने तिला हे टॅटू काढण्यासाठी बळजबरीने भाग पाडलं होतं? हे टॅटू कोणी काढले, कुठे काढले व का काढले या सगळ्या प्रश्नांचा अद्यापही तपास लागलेला नाही. पण पोलीस या प्रकरणामध्ये सखोल चौकशी आणि तपास करताना सर्व शक्यतांचा सर्व बाजूंनी विचार करताय अशी माहिती पोलीस उपायुक्तांनी माध्यमांना दिली आहे. दरम्यान यशश्री शिंदे हत्या प्रकरणात एक नवा अँगल सुद्धा चर्चेत आलाय, तो म्हणजे यशश्री आणि दाऊद यांच्यामध्ये एक लव्ह ट्रँगल होता. याचा अर्थ असा की दाऊदने यशश्रीची हत्या ही एकतर्फी प्रेमातून किंवा सुडाच्या भावनेने न करता लव्ह ट्रँगल असल्यामुळे केली अशी चर्चा मध्यंतरी वेगाने पसरत होती. पोलीस उपायुक्त अमित काळे यांनी याविषयीचे सर्व दावे फेटाळून लावलेत. मात्र आश्चर्याची बाब अशी की दावे फेटाळून लावले असले तरी दुवा पोलिसांनी सुद्धा नाकारलेला नाही.
हा दुवा म्हणजे मोहसिन. यशश्री आणि दाऊद यांचं एकमेकांशी जेव्हा भांडण व्हायचं तेव्हा दाऊद हा मोहसिनच्याच मोबाईलवरून यशश्रीशी संपर्क साधायचा अशी माहिती सध्या समोर येते. इतकंच नाही तर दोन हजार एकोणीसमध्ये जेव्हा यशश्री आणि दाऊदच्या मैत्रीविषयी शिंदे कुटुंबाला कळलं होतं तेव्हा यशश्रीच्या वडिलांनी दाऊदवरती हल्ला करून त्याची तक्रार पोलिसांकडे केली होती. पॉक्सो कायद्याअंतर्गत त्यावेळेला दाऊदवरती गुन्हा दाखल करण्यात आला होता आणि तब्बल तीन वर्षांसाठी दाऊदची रवानगी तुरुंगात करण्यात आली होती. जेव्हा दाऊद जामिनावर तुरुंगातून बाहेर पडला तेव्हा काही काळासाठी तरी त्याने यशश्रीशी कोणताही संपर्क साधला नाही. मात्र जेव्हा दोन हजार वीस मध्ये पुन्हा एकदा दाऊदने यशश्रीशी संपर्क केला तेव्हा सुद्धा त्यांच्यामध्ये दुवा म्हणून मोहसिनच उपस्थित होता असंही सध्या सांगितलं जातंय. दरम्यान yashashri shinde हत्या प्रकरणात वेगाने तपास व्हावा यासाठी अनेक स्तरातून मागणी केली जाते. ताज्या अपडेट्सनुसार दाऊदला पोलिसांनी अटक केली आहे आणि न्यायालयाने दाऊद शेखला सात दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. पोलिसांकडे दाऊदने नोंदवलेल्या जबाबानुसार त्याने यशश्रीकडे माझ्याशी लग्न कर आणि बंगळुरूला चल असा हट्ट धरला होता असं सांगितलंय. मात्र यशश्रीने दाऊदला नकार दिला होता अशीही कबुली दाऊदने दिली आहे. या प्रकरणात अद्याप पोलीस चौकशी व तपास चालू आहे. येत्या काळात दाऊद शेखला नेमकी किती व कोणत्या पद्धतीची शिक्षा दिली जाईल हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. ज्या पद्धतीने दाऊदने यशश्रीला संपवलं त्याच पद्धतीने त्यालाही टॉर्चर करून त्याला फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी यशश्री शिंदेची आई हिने माध्यमांसमोर केली आहे. तुर्तास आपण इथेच थांबूया, पण yashashri shinde हत्या प्रकरणाविषयीचं आपलं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. तसंच मुंबईसह महाराष्ट्रातील व देश विदेशातील विविध विषयांवर माहिती जाणून घेण्यासाठी loksatta liveला आवर्जून सबस्क्राईब करा. पाहत रहा loksatta live.